नमस्कार मंडळी, आज आपण शेवग्याच्या शेंगांचे पौष्टिक गुणकारी असे सूप पाहू कसे बनवायचे. बाजारातून आज मी मस्त शेवग्याच्या शेंगा अशा मस्त घेऊन आले. तर त्याचं आता आपण सूप कसं करायचं ते पाहू. तर या मी धुवून घेतलेल्या आहेत शेंगा. हे कडेचं काढून टाकायचं. कापताना हे असं कापायचं, म्हणजे हे वरचे जे राठ साल असते की नाही ते तुरट असते, त्यामुळं थोडंसं अशा पद्धतीनं करायचं आहे. म्हणजे हे जे साल आहे ते निघून जाते. असं सगळ्या शेंगा मी सोलून घेणार. हे असे निघते आणि काढून टाकायचं. दोन शेंगांच्या त्या एवढ्या शेंगा आपल्या झालेल्या आहेत, सोलून काढलेल्या आहेत. आता स्वच्छ पाण्यात दोन पाण्यानं धुवून घेणार मी हे आणि मगच शिजायला टाकणार आहे. कांदा बारीक चिरलेला अर्धा, टोमॅटो अर्धा बारीक चिरलेला, लसूण पाच सात पाकळ्या, चार लवंगा, एक दालचीन, दहा मिरे, कोथिंबीर छोटी वाटी. कांदा बारीक अर्धा चिरलेला, टोमॅटो अर्धा बारीक चिरलेला, लसूण सात आठ पाकळ्या, कोथिंबीर अर्धी वाटी, दहा मिरे, एक दालचीन, चार लवंगा, मीठ चवीनुसार घालायचं. कुकरमध्ये मी एक पेला पाणी घालते, दुसरा पेला घालते. त्याच्यामध्ये हे कांदा, टोमॅटो जे जिन्नस घेतले ते सर्व घालायचे आहेत. मिरे, लसूण, दालचीन, कोथिंबीर, हळद एक छोटा चमचा घालायचा आहे. शेंगा धुतलेल्या घालायच्या आहेत. मीठ चवीनुसार घालायचं आहे. चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने मी पाणी गाळून काढले कुकरमधलं आणि हे सर्व असं हे करून घेतलेलं आहे. तर मी आता हे मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे, म्हणजे ह्याचं सर्व जे असेल अर्क तो निघेल. जे आपण पदार्थ घातले लसूण, मिरे आणि बाकीचे सर्व पदार्थ, त्याचा अर्क निघण्यासाठी हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे. त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सर लावून घ्यायचं आहे. मी मिक्सरला बारीक करून घेतले, तर हे आता परत गाळणीनं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व अर्क खाली उतरते. गाळून सर्व पूर्ण असं घेतलेलं आहे मी. चौथा राहिलेला आहे, हा टाकून द्यायचा आहे चौथा. यातला अर्क सर्व खाली आलेला आहे. ठेवले त्याच्यामध्ये मी बटर टाकले. हे घरी केलेलं बटर आहे, त्यामुळे ते पांढरं दिसते. माझा बटरचा व्हिडिओ पण पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये लसूण चार पाकळ्या बारीक तुकडे केलेले घातले.
आता त्या लसणामध्ये आपण हे बाकीचं जे शेवग्याच्या शेंगाचा रस केला तो घालायचा. मीठ मी घालते, मग अशी घातले पण थोडंच घातलं होतं. आता पूर्ण हलवून आपलं मस्त झालेलं आहे शेवग्याच्या शेंगांचं सूप. सुंदर वास पण छान येतोय. तर उकळलेलं आहे. आता मी काढते सर्व करण्यासाठी. शेवग्याच्या शेंगांमध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी असते, तर कॅल्शियमसाठी सुद्धा हे खूप छान असते. तर नक्की हे असे सूप करून खूप छान होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. शेवग्याचं सूप आणि चपात्या आणि भाजी कारल्याची वाढून घेतलेले. तर या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.